Hello, good morning. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावा आणि तुमच्या मनातील सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. ते इथे वाजलेले आहे सकाळचे 8 आणि मी कचरा वगैरे सगळं काढलं, आंघोळ वगैरे फ्रेश झाली आणि रात्री मी फ्रीज डिफ्रॉस्ट केला होता, तर ते सगळं पाणी बाहेर आलं होतं. तर विचार केला की आज मी फ्रीज क्लीन करावं आणि तो तुमच्यासोबत शेअर करावं की मी माझा फ्रीज कसा ऑर्गनाईज करते, कसा क्लीन करते आणि त्यासोबत काही टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. सो व्हिडिओ हा कंटिन्यू करा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर फ्रीज साफ करायचं म्हटलं तर सर्वात प्रथम आपण स्विच ऑफ करायचा आहे आणि बोर्डमधली पिन आपल्याला फ्रीजची काढून ठेवायची आहे, म्हणजे शॉक वगैरे बसण्याची शक्यता कमी असते आणि तसेच आपल्याला व्यवस्थित प्रॉपर असं साफ करता येतो. तर मी फ्रीज थोडा पुढे करून घेतला आहे आणि त्याच्या जे खालीची जी धूळ बसलेली असते तर ते पाणी पडून पूर्ण ओली झाली होती, त्यामुळे मी ती साफ करून घेतलं पूर्णपणे खाली. कारण रोज फ्रीज खाली असं आपल्याला झाडता वगैरे येत नाही आणि रोज फ्रीज हलवणं पण आपल्याला पॉसिबल होत नाही, कारण घाईची कामं असतात घरामध्ये, सगळी कामं पटपट आवरायची असतात, टिफिन असतात, भरपूर काही कामं असतात घरामध्ये. त्यामुळे सकाळी प्रॉपर वस्तू हलवून त्याच्या खालचं साफ करणं हे रोजचं डेली पॉसिबल होत नाही सगळ्यांनाच, त्यामुळे त्याच्या खाली धूळही साठणारच. तर असं मी महिना 2 महिन्यातून क्लीन करतच असते, परंतु आता त्याच्या खाली जी धूळ होती साठलेली, पाणी पडलं त्याच्यावर, जे ट्रेमधलं डिफ्रॉस्ट केल्यामुळे सगळं फ्रीजमधलं आईसचं पाणी झालं आणि ते पाणी इथे जो पाठीमागे जो ट्रे असतो तर तो पहिला जो फ्रीज होता त्याचा ट्रे काढता येत होता, परंतु हा जो ट्रे आहे या फ्रीजचा तर तो कंपनी फिटेड असल्यामुळे तो काही निघत नाही आणि त्यामुळे मला असं त्याच्यातनं जे चमच्याने पाणी काढावं लागतं. जो आपला भाजीचा मोठा चमचा आहे बघा, त्याने मी ते सगळं पाणी काढून घेते आहे कढईमध्ये आणि ओल्या फडक्याने स्वच्छ कॉटनचा फडका घेतला, तो फडका त्याच्यात मी टॅप करून पूर्णपणे पिळून घेते आहे, म्हणजे ते पाणी सगळं बाहेर काढते आणि तो क्लीन करत आहे. तर तो ट्रे तर असा आहे, तर सगळं पाणी बाहेर आलेलं होतं आणि.
आणि मग सगळं मी क्लीन करून घेते. तर पहिले मी सर्वात प्रथम पाणी सर्व काढून घेते. तर तुम्ही बघू शकताय इथे सगळं पाणी मी काढून घेतलं आहे एका बाऊलमध्ये आणि त्यानंतर मग तो फडका मी आतमध्ये टॅप करून पूर्णपणे सर्व स्वच्छ क्लीन करून घेते. तर अशा पद्धतीने मी सगळं पाणी काढून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकताय खालची बाजूसुद्धा मी बाहेरची क्लीन केलेली आहे, जे खाली धूळ वगैरे साठलेली होती. तर हे सगळं मी बाहेरचं जाळीचं जे आहे फ्रीजच्या पाठीमागचा जो भाग आहे तो मी सगळा पुसून घेते. कॉम्प्रेसर वगैरे खाली धूळ साठलेली असते किंवा जाळी वगैरे असते काही वेळेला. तर मग अशा पद्धतीने पूर्ण स्विचमधून आपल्याला पिन काढूनच साफ करायचं आहे, म्हणजे शॉक वगैरे बसत नाही आणि रिस्क राहत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने पूर्ण तो आपल्याला साईडला करून घ्यायचा आहे आणि मग नंतर क्लीन करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी करत आहे. तर आता फ्रीज ऑर्गनाईज करायचं म्हटलं तर आपण बऱ्याच लेडीज ऑफिसला जाणाऱ्या असतात, मग त्यांच्या कामासाठी काम सोपं व्हावं म्हणून सकाळची गडबड घाई असते, त्यामुळे ते 8-10 दिवसांचं वाटण वाटून ठेवतात किंवा कांदा टोमॅटोची प्युरी करून ठेवतात आणि म्हणाल तर 3-4 दिवसांचं जेवणसुद्धा त्यांच्या फ्रीजमध्ये काहींच्या असंच असतं. तर मला एवढं सांगायचं आहे की जास्त शिळं अन्न खाऊ नये किंवा खूप दिवसांसाठी असं वाटण करून ठेवत असाल तर प्लीज असं करू नका. तर मोठ्यालांनाच काय तर लहान मुलांना ते सुद्धा देणं चुकीचं आहे आणि त्यांचे साईड इफेक्टसुद्धा होऊ शकतात, फूड पॉयझन होऊ शकतं. त्यामुळे असं न करता तुम्ही जेवढं फ्रेश बनवाल किंवा फ्रेश बनवण्याचा प्रयत्न करा. तर मला हे सांगायचं आहे की जरी तुम्ही वाटण वाटून ठेवलं तर एक 4-5 दिवसांसाठी ठीक आहे, एक आठवडाभरासाठी, ते पण पाणी न घालता किंवा कांदा टोमॅटोची जर प्युरी करत असाल तर ती फ्रेशच करा, ती प्युरी करून ठेवू नका. जरी तर तुम्ही ती केली तर मग ती तुम्ही शिजवून अशी प्युरी एक 2-3 दिवसांसाठी ठेवू शकता. तर मला हे सांगायचं आहे की फार तर फार तुम्ही लसूण वगैरे किंवा कोथिंबीर असं तुम्ही कट करून एका डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता. परंतु असं ओपन कांदे बिंदे सोलून ठेवलं तर मग त्याचा वास सगळीकडे लागतो आणि फ्रीजमध्ये सुद्धा आपण बघा काहींचं फ्रीज उघडल्या उघडल्या खूप असा स्मेल येतो, असा उग्र वास येतो. तर असं करू नका, जेवढं तुम्ही स्वच्छ ठेवाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. त्यामुळे स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, ताजं ताजं अन्न बनवून खा. खूप 2 ते 3 दिवसांच्या भाज्या अशा फ्रीजमध्ये ठेवू नका. फार तर फार रात्रीची भाजी तुम्ही सकाळी गरम करून खाऊ शकता आणि ती पण करण्या अगोदर, गरम करण्या अगोदर आधी नॉर्मलला तुम्ही बाहेर काढून ठेवायची आहे. दूध किंवा काही भाजी जर उरली असेल रात्रीची तर ती तुम्ही नॉर्मलला बाहेर काढून ठेवायची आणि नंतर मग गॅसवर पूर्ण उकळी देऊन किंवा गरम करूनच भाजी किंवा काही असेल तर ते तुम्ही पूर्णपणे गरम करूनच खा. शक्यतो लहान मुलांना देऊ नका.
तर असं मला सांगायचं आहे. तर अशा पद्धतीने मी ठेवत असते. काही कडधान्य वगैरे असतात बघा, त्यांना लगेच कीड लागते, म्हणजे मूग मटकी. तर महिना 2 महिने जर बाहेर राहिलं, आपण जर लवकर त्याच्याकडे पाहिलं नाही तर कीड वगैरे होती. काहींना रव्याला अळी वगैरे होती, जाळी वगैरे लागते. तर मग तुम्ही अशा पद्धतीने फ्रीजमध्ये ऑर्गनाईज करू शकता. परंतु ते पण महिन्याला तुम्ही वरच्यावर असं पाहायचं आहे की जेणेकरून ते जास्त दिवस राहू नये. मग त्यामुळे मी असं मूग मटकी काही असे ज्याला कीड वगैरे लागते अशा गोष्टीत मी फ्रीजमध्ये ऑर्गनाईज करून ठेवते. जास्त काही ठेवत नाही, कारण वरच्यावर इथे खेळती हवा आहे, व्हेंटिलेशन भरपूर आहे, त्यामुळे इथे जास्त असं खराब होण्याची शक्यता कमी आहे. परंतु मी फार तर फार मूग मटकी वगैरेच ठेवते. बाकीचं मी काही असं रवा वगैरे काही असं ठेवत नाही, ते मी बाहेरच ठेवते. तर काही ठिकाणी बघा, आपण म्हणतो मुंबई वगैरे ठिकाणी असं दमट हवामान असतं, त्यामुळे तिथे हवा वगैरे किंवा काही कंजेस्टेड असतात, तर त्या घरामध्ये मग त्यांना असं कीड अळी वगैरे लागते कडधान्यांना, मग ते असं फ्रीजमध्ये पॅक करून ठेवतात, तर ते ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही करायचं आहे. तर आता मी इथे सगळं पाणी पहिलं स्वच्छ करून घेतलं, खालची जागा पूर्ण क्लीन करून घेतली, पाठीमागची साईड पूर्णपणे क्लीन करून घेतलेली आहे. आता मी पूर्णपणे आतली बाजू क्लीन करणार आहे, तर हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा कंटिन्यू करा. तर आता इथे मी पूर्णपणे स्वच्छ करून जागेवर असा फ्रीज फिट केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर असं हे माझं मंथली क्लिनिंग असतंच, किचन क्लिनिंग फ्रीजचं वगैरे मी करत आहे. तर आतला मी जो भाजीचा ट्रे वगैरे आहे, जे वरचे ट्रे आहेत ते सगळे मी बाहेर काढून घेणार आहे. सामान प्रॉपर मी बाहेर काढून घेणार, म्हणजे जे आतले जे ट्रे आहेत ते मला प्रॉपर क्लीन करूनच ठेवायचे आहेत. तर डोअरला वगैरे तर मी जास्त थंड पाण्याच्या बाटल्याही मी भरून ठेवत नाही, अगदी इमर्जन्सी 2 ते 3 ठेवत असते. ते पण असं तूप बनवताना थंड पाण्याचा यूज करत असते क्लायमेटनुसार, त्यामुळे मी अशा बॉटल्स भरून ठेवते. तर मी फ्रीजमधलं पाणीही आम्ही पित नाही, कारण आम्ही माठातलंच पाणी पितो. उन्हाळा असो किंवा कुठलाही सीझन असो, आम्ही फ्रीजमधलं पाणी शक्यतो टाळतो. आणि फ्रीजमधलं पाणी पण पिऊ नये, कारण फ्रीजमधलं पाणी पिल्याने वजन भरपूर वाढतं, त्यामुळे फ्रीजमधलं पाणी पिणे शक्यतो टाळा, लहान मुलांनाही देऊ नका. तर अशा पद्धतीने मी सगळं आतलं सामान काढून घेतलं, ट्रे बाहेर काढून घेतलेत आणि आता मी ओल्या फडक्याने स्क्रबरने पूर्णपणे स्वच्छ क्लीन करून घेणार आहे आतली बाजू.
दर ते 2 ते 3 दिवसातून आपल्याला फ्रीज डिफ्रॉस्ट करायचा आहे. म्हणजे जो आईस साठलेला असतो त्याचं पाणी होऊन पूर्णपणे ते पाठीमागच्या ट्रेमध्ये पडलं जातं. तर अशा पद्धतीने आपल्याला 2 ते 3 दिवसातनं डिफ्रॉस्ट करायचं आहे. तसं डिफ्रॉस्ट केल्यानंतर जे पाणी आईसचं पाणी होतं ते पाणी पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं आहे. कधी कधी फ्रीजमध्ये ट्रे खाली वगैरे जमा होतं किंवा पाठीमागे साईडला ट्रे फुल भरून असं खाली येतं, तर ते तुम्ही वरच्यावर असं क्लीन करायचं आहे. आणि मी फ्रीजमध्ये लिमिटेड आणि काही वस्तू अशा सुटसुटीत ठेवलेल्या आहे, जेणेकरून आपल्याला ते पटकन दिसतात. मसाले असो किंवा काही कडधान्यांच्या बरण्या वगैरे असो, त्या अशा ट्रान्सपरंट बरण्यांमध्ये मी असं पाठीमागच्या साईडला ठेवत असते, जेणेकरून त्यासुद्धा आपल्याला लवकर अशा समोर दिसल्या की लवकर करता येईल. म्हणजे जास्त दिवस जरी कडधान्य असलं तरी बघा ते शिजत नाही किंवा काही गोष्टी खराब होऊन जातात. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आपण ते बघितलंच नाही किंवा काही डब्यामध्ये बंद करून ठेवलं तर ते आपण उघडझाप केली नाही किंवा उघडलंच नाही, तर ते फ्रीजमध्ये देखील सुद्धा खराब होतात. तर तुम्ही अगदी कितीही दिवस ते ठेवा. त्यामुळे असं वरच्यावर आपण त्या उघडून बघितल्या पाहिजे, काय ठेवलं डब्यांमध्ये किंवा काय नाही, तर असं आपण वरच्यावर उघडून बघितलं पाहिजे. तर काही ठिकाणी बघा फ्रीज एवढा भरलेला असतो की त्याच्यामध्ये जागा देखील नसते किंवा काही दिसतसुद्धा नाही की आपण कशामध्ये काय ठेवलं आहे. तर अशा असतं आपल्या काही इंडियन लोकांमध्ये मिडल क्लास फॅमिली जे असते तर ते असे काही ना काही बघा पुड्यांमध्ये वगैरे बांधून ठेवतात. उरलं की ठेवलं फ्रीजमध्ये, उरलं की ठेवलं फ्रीजमध्ये, आणि खूप फ्रीज भरलेला असतो की त्या फ्रीजमध्ये जागा देखील नसते आणि दरवाजा उघडल्यानंतर असा उग्र वास देखील येतो. असं मी सुद्धा खूप ठिकाणी पाहिलेलं आहे. त्यामुळे प्लीज असं करू नका की फ्रीजमध्ये असं व्यवस्थित सुटसुटीत दिसेल अशा वस्तू ऑर्गनाईज करा. हवाबंद डब्यांमध्ये काही भरून ठेवा. तर भरपूर असं बघा आपण काही मुलांसाठी खाऊ वगैरे आणतो तर त्या खाऊचे डबे असतात, तर ते तुम्ही कचऱ्यामध्ये टाकून न देता त्याच्यामध्ये तुम्ही आलं, लिंबू म्हणा किंवा काही भाज्या क्लीन केल्या, कढीपत्ता असो, कोथिंबीर असो, मिरच्या असो, तर मिरच्यांची देठंसुद्धा तुम्ही काढून ठेवली तर ते अगदी महिनाभरसुद्धा मिरच्या हवाबंद डब्यात टिकतात. त्या तुम्ही अशा ड्राय करून ठेवायच्या आहेत, म्हणजे ओल्या ओल्या भरायच्या नाही आहेत, त्याची देठं काढायची मिरच्यांची, ते एका हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवायच्या, अगदी महिनाभर म्हटलं तरी टिकतात मिरच्या. तर असं आहे. तर मी असं मिरची, कढीपत्ता किंवा कोथिंबीर असं सर्व क्लीन करून हवाबंद डब्यामध्ये ठेवत असते. त्याचबरोबर अगदी ट्रान्सपरंट डब्यात ठेवलं तर ते समोर काय ठेवलं ते आपल्याला लगेच दिसून येतं आणि आपण त्याचा वापर करतो. तर अशा पद्धतीने तुम्ही ऑर्गनाईज करू शकता. तर मी इथे डोअरला बघा मसाले ठेवले, तर मसाले मी फ्रीजमध्येच ठेवत असते. अगदी कारण आपण ते वापरलेले असतात आणि त्याचं पाऊच फोडल्यानंतर बघा ते काही वेळेला खराब होतं. बाहेर ठेवल्यानंतर बुरशी वगैरे बुरशी वगैरे येते किंवा त्याच्यामध्ये हवा जाऊन आपण जर लवकर वापरला नाही तर तो खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे फ्रीजमध्ये ते तुम्ही ठेवले तरी चालेल. तर मी मसाले फोडल्यानंतर मी फ्रीजमध्येच त्याचे पाऊच ठेवत असते डोरला आणि तिथे त्याची जागाच केलेली आहे. तर बॉटलसुद्धा मी फार तर फार 3 ते 4 अशा मी लिमिटेड भरून ठेवते इमर्जन्सीला. जर कधी बाहेर चाललो तर खूप 2-3 तासांसाठी बाहेर चाललो तर बाहेर बघा आपण एखादी बॉटल पटकन भरलेली असेल तर घेऊन जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने मी 3 ते 4च बॉटल इमर्जन्सीला भरून ठेवते, नाहीतर मी फ्रीजमधलं पाणी शक्यतो आम्ही टाळतो पिण्यासाठी, तर मुलांनाही मी देत नाही. तर अशा पद्धतीने आहे. तर अशा पद्धतीने मी फ्रीज ऑर्गनाईज करून ठेवत असते, अगदी लिमिटेड वस्तू. त्याचबरोबर ट्रान्सपरंट बरणींमध्ये कडधान्य भरून ठेवते की जेणेकरून ते समोर दिसल्यानंतर मी लगेच पटकन घेऊ शकेल किंवा आपण फ्रीज उघडला तर आपल्याला आठवतं पण की अरे उद्या भाजीला काही नाही, मग मटकी दिसल्यानंतर आपण लगेच ती भिजत घालू शकतो. तर अशा पद्धतीने आहे. बाहेर मटकी बघा मोड आलेली खूप महाग मिळते आणि आजकाल भाज्यांचे दरसुद्धा खूप वाढलेले आहेत. त्यामुळे जर आपण मटकी अशी घरी गावठी मटकी आणून आपण जर त्या आठवड्याभरातून 1 ते 2 वेळा भिजत घातली तर मूग मटकी अगदी ती थोडी जरी घातली तरी ती खूप जास्त होते. म्हणजे घरी जर मोड आणून तुम्ही भाजी करत असाल तर ती भरपूर अशी होते. त्यामुळे मी अशी घरीच आणून भिजत घालून ती करत असते. तर काही ठिकाणी बघा भिजतसुद्धा न घालता ते बाहेरून मोड आलेली मटकी आणतात. तर असं न करता तुम्ही जर प्रॉपर गावठी मटकी जर घरी आणली किंवा मूग आणले, चणे, छोले, तर असं तुम्ही घरी भिजत घालू शकता आणि त्याची आठवड्यातून 1 ते 2 वेळा भाजी मुलांना टिफिनला करू शकता. तर अशा पद्धतीने आहे. असो प्रत्येकाची सवय असते काही ना काही आणि आपण त्या सवयी तर बदलू शकत नाही, परंतु काही समोरच्याचं जर चांगलं वाटेल तर आपण ती सवय नक्कीच आपण बदलू शकतो. तर मी तर बदलते, जर मला समोरच्यामध्ये काही जर चांगलं वाटेल तर तो गुण मी नेहमी घेण्याचा प्रयत्न करते. तर असं आहे. तर व्लॉग टाकण्याचं कारण हे असं आहे की तुम्ही म्हणत असाल डेली व्लॉग हे तर काही कॉमन आहे, आम्हाला माहीत आहे, परंतु असं नाही आहे. कारण प्रत्येकाच्या घरातल्या सवयी ह्या वेगवेगळ्या असतात, रुटीन वेगवेगळं असतं किंवा काही गोष्टी ज्या आपल्याला माहीत नाही त्या समोरच्याच्या व्लॉगमध्ये बघूनच आपल्याला माहिती होतात. म्हणून मी सुद्धा घेण्याचा प्रयत्न करते आणि तुम्हालाही जर काही चांगलं वाटेल किंवा माझ्या काही सवयी किंवा काही गोष्टी पटत नसेल तर त्याही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. त्याही बदलण्याचा मी नक्की प्रयत्न करेन किंवा मी टाकण्याचाही नक्की प्रयत्न करेन.
तर असं आहे. तर आता डोअरलासुद्धा मी जे ड्रॉवर आहे छोटे छोटे, तर ते ट्रे आहे ते काढून पूर्णपणे ओल्या फडक्याने साफ करून घेते. हे डोअरला जी किनार असते ती बऱ्याच जणांची अशी बघा ब्लॅक झालेली दिसते, म्हणजे धुळीने खराब झालेली दिसते. तर तीसुद्धा वरच्यावर असं आपण स्क्रबरने घासून पूर्णपणे ओल्या फडक्याने क्लीन करून घ्यायची आहे. तर मी पूर्णपणे बघा जी डोअरची किनार आहे ती पूर्णपणे ओल्या फडक्याने, ज्या खाचेमध्ये धूळ बसून अगदी काळसरपणा येतो आणि ते मग नंतर निघत नाही, त्यामुळे ते असं ओल्या फडक्याने क्लीन करून मी घेतलेलं आहे. पूर्ण पहिले स्क्रबरने साफ केलं, नंतर ओल्या फडक्याने पुसून घेतलं. तर आता आतली बाजू माझी क्लीन होत आलेली आहे. आता बाहेरचा डोर राहिलेला आहे. तर मी अशा पद्धतीने क्लीन करून घेत आहे. या अगोदरही मी फ्रीजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. तर असं आहे. तर मी रोज वेगवेगळे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते आणि तर तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून माझे डेलीचे व्लॉग तुम्ही बघत जावा. तर आता इथे मी डोअर पूर्णपणे क्लीन करून घेते आहे बघा, आणि मी तो तुमच्यासोबत नंतर शेअर करणारच आहे की मी कशा पद्धतीने क्लीन केलेला आहे. तर पहिले आता मी सगळीकडनं साफ करून घेते. फ्रीज जर अशा पद्धतीने वेळच्यावेळेवर क्लीन आणि साफ वगैरे केला किंवा असा स्वच्छ ठेवला, वेळच्या वेळेला पुसून पुन्हा जास्तीचं काही त्याच्यामध्ये सामान जर तुम्ही असं भरलं नाही किंवा व्यवस्थित असं जर प्रॉपर ठेवला तर तो जास्त वर्ष नक्कीच जाईल. आणि फ्रीजची तशी तुम्हाला माहिती आहे 10 वर्षाची वॉरंटी असतेच, परंतु इथे मला बघा फ्रीज घेऊन 4 ते 5 वर्ष झालेले आहेत आणि फ्रीज अजूनही क्लीन आणि असा नवीन दिसतो आहे. तर मी असं वरच्यावर क्लीन करून ठेवत असते, वेळच्या वेळेला डिफ्रॉस्ट करत असते. त्याचबरोबर जर बघा तुमच्या इथे जर लाईट व्होल्टेज कमी जास्त असेल तर त्याला बॅकअप म्हणून तुम्ही पॉवर पॉईंट घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आहे. म्हणजे ह्या जर आपण जर ही जर काळजी घेतली तर नक्कीच फ्रीज हा जास्त वर्ष जाऊ शकतो आणि त्याचा कॉम्प्रेसरही देखील खराब होत नाही. तर आणि फ्रीज जर तुम्ही असं एकदम भिंतीला चिकटून ठेवत असाल तर असं ठेवायचं नाही आहे. भिंतीपासून आपल्याला एक वीतभर असं अंतर ठेवायचं आहे फ्रीज आणि भिंतमध्ये. तर पुढे असा सरकून ठेवायचा आहे, जेणेकरून बाहेरची खेळती हवा बाहेर जाऊन जास्त कॉम्प्रेसर असा गरम होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. तर काही वेळेला आपण म्हणतो की वस्तू जेवढ्या आपल्याला म्हणजे सुखसोयी झालेल्या आहेत तेवढ्या रिस्की पण असतात. त्यामुळे फ्रीज किंवा गॅस सिलेंडर अशा गोष्टींची आपण वेळच्या वेळेला काळजी घेतली पाहिजे. तर गॅससुद्धा सिलेंडरसुद्धा भरलेले दोन्ही सिलेंडर एकत्र ठेवायचे नाही आहेत, कारण लहान मुलं असतो, कधी आपण असतो घरामध्ये, तर काही होण्याची शक्यता असते. त्यामुळे एक सिलेंडर तुम्ही लावल्यानंतर जो दुसरा सिलेंडर काही भरून ठेवतात किंवा मोकळा असतो, तर दोन्ही सिलेंडर एकत्र ठेवायचे नाही आहेत. तर वेगवेगळे म्हणजे तुम्ही असं लांब गॅलरीमध्ये वगैरे एक भरलेला ठेवू शकता. तर अशा पद्धतीने ही घरातली काळजी तुम्ही घेतली पाहिजे. फ्रीज किंवा गॅस सिलेंडर, इन्व्हर्टर अशा गोष्टींची तुम्ही काळजी वेळेवर घेतली पाहिजे. तसंच फ्रीज हा सगळा क्लीन करून झालेला आहे. तर आता मी जे बाहेर धूळ वगैरे होती किंवा पाणी सांडलेलं होतं ते प्रॉपर पुसून घेत आहे. आणि जे आतले ट्रे वगैरे आहे तर ते मी बाहेर काढून घेतले आणि ते मी सर्वात शेवटी नंतर प्रॉपर स्क्रबरने क्लीन करून पूर्णपणे सुकवून मग तरच मी आतमध्ये ठेवणार आहे. आणि नंतर मग सामान सगळं व्यवस्थित मी सेट करणार आहे. तर अशा पद्धतीने मी फ्रीज पूर्णपणे क्लीन करून घेतला आहे आणि तुम्ही पाहिल्याच आहे मी स्टेप बाय स्टेप कसा क्लीन करून घेतला किंवा त्यामध्ये कशा पद्धतीने आपण वस्तू सेट केल्या पाहिजे, जेवण कसं ठेवलं पाहिजे किंवा भाज्या कशा ठेवल्या पाहिजेत, ऑर्गनाईज कशा पद्धतीने केल्या पाहिजेत हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे. तर बघा, बऱ्याच लेडीजला सवय असते की रात्रीचं पीठ भिजवून ठेवायचं फ्रीजमध्ये, तर हे सुद्धा शक्यतो ठेवू नये. अगदी इमर्जन्सी एखाद्या वेळेला तुम्ही ठेवू शकता. जर तुम्हाला लवकर पहाटे जायचं असेल किंवा काही टिफिन बनवायचं असेल तर तुम्ही एखाद्या वेळेला ठेवू शकता, परंतु रोजचं डेली ठेवत जाऊ नका. कारण जेवढं तुम्ही ताजं ताजं बनवून खाल तेवढं शरीरासाठी फायदेशीर आहे. आणि रात्रीचं पीठ शक्यतो भिजवून ठेवूच नका फ्रीजमध्ये, ते नॉर्मल यायला पण टाईम लागतो. आणि बघा, ते असं अगदी फ्रीजमध्ये पीठ काढल्या काढल्या आपण जर पोळी बनवायला घेतली तर ते असं एकदम रबरासारखं असं ताणलं जातं आणि नॉर्मल यायला वेळ लागतो. त्यामुळे तुम्ही ताजं ताजं बनवूनच पीठ भिजवूनच पोळी बनवायची आहे. तर मी अशा पद्धतीने करत असते. मी ताजं ताजं भिजवूनच पोळी बनवत असते. शक्यतो मी रात्रीचं भिजवून ठेवत नाही फ्रीजमध्ये. तर आता मी सगळं प्रॉपर क्लीन करून घेतला. जे डोअर होतं ते सुद्धा सॅनिटाईजने मी पूर्णपणे पुसून घेतलं, कारण डोअरला जे आपले तेलकट वगैरे हात लागतात आणि मग ते निघत नाही आणि स्क्रबरने जर साफ केलं तर फ्रीजचा कलर जाण्याची शक्यता असते. त्यामुळे मी ते सॅनिटाईज किंवा कोलिन वगैरे काही तुमच्याकडे लिक्विड असेल तर ते स्प्रे करून तुम्ही एका कॉटनच्या फडक्याने पुसून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी क्लीन करून घेतलं. पुन्हा मला असं वाटलं की अरे, एका कॉटनच्या स्वच्छ फडक्याने वरच्यावर पुसून घेते. तर मी अशा पद्धतीने पुन्हा मी पुसून घेतलेलं आहे. आता माझा फ्रीज जवळपास साफ करूनच झालेला आहे. तर आता हे सगळं मी जिथे जिथे छोटे मोठे डाग दिसतात आहेत ते मी प्रॉपर पुसून घेत आहे. तो ऑलरेडी झालेलाच आहे, परंतु एक शेवटचा फडका मारून घेते आहे. तर आता ट्रे वगैरे पण मी क्लीन करून घेतलेले आहेत आणि ते सुकलेले आहेत, तुम्ही बघू शकता हे बघा. तर अशा पद्धतीने मी सेट करून घेतले आहेत. खाली भाजी ट्रे वगैरे, आतलंसुद्धा आईस वगैरे सगळं क्लीन करून घेतलं आहे त्यातले ट्रे. तरी अशा पद्धतीने इथे आपण नॉर्मलचं किंवा सेट करायचं बटन असतं, इथे आपण क्लायमेटनुसार सेट करू शकतो. तर हे बघा, अशा पद्धतीने ट्रान्सपरंट बरण्यांमध्ये मी भरून ठेवलं आहे. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.